हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन असं एक रेसिपी पण शेअर करणार आहे. आणि आज आहे स्वामी प्रकट दिन. तर आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, तर त्यासाठी मी इथे श्री स्वामी चरित्र सारामृत पण पारायण लावलं होतं. तर ते आता इथे झालेलं आहे पारायण. तो काय व्हिडिओ मी शूट नाही केला, फक्त इथे पारायण केलं. त्यानंतर मस्त असं नैवेद्य झाला, स्वामींना नैवेद्य दिला. आणि इकडे मस्त असं गुरुचरित्राचं पण ते पुस्तक ह्याला लावलं होतं पूजेला, तर तिथे पण मस्त असं पूजा झाली. त्यानंतर घरच्या देवांची पण पूजा झाली. त्यानंतर स्वामींना 12च्या आधी नैवेद्य द्यायचा असतो, तर ते पण नैवेद्य करून झालेला होता. कारण की सकाळी लवकर उठलेली, त्यामुळे कसं व्यवस्थित असं वाचन झालं, म्हणजे शांतता असताना कसं सेवा पण झालेली आहे. त्यानंतर मस्त अशी जेवण पण झालं, म्हणजे स्वामींना जो नैवेद्य द्यायचा होता तर नैवेद्यासाठी काय काय असं खूप सारं बनवलं होतं, स्वामींच्या आवडीचंच असं सगळं बनवलं होतं. आणि आता तुम्ही बघताय 9:38 झालेले आहेत. तर माझं इथे नैवेद्य पूर्ण स्वामींना नैवेद्य दाखवून झालेला आहे. स्वामींनी नैवेद्य स्वामींना दिलेला आहे मी. आणि बघते तुम्ही 9:45 वाजलेले आहेत, पूर्ण सगळं असं आवरलेलं आहे. आणि त्यानंतर आता संध्याकाळची वेळ आलेली आहे. तर संध्याकाळी आता आम्ही निघालोच मठामध्ये जाण्यासाठी. तर मग तसं तर आपण गुरुवारी जातोच मठामध्ये, पण आज आहे स्वामी प्रकट दिन, तर स्वामींच्या दरबारामध्ये जायला पाहिजेलच. तर आज प्रकट दिन आहे, तर त्यासाठी इथे पारायण पण होतं, अखंड हरिनाम सप्ताह पण चालू होता 7 दिवस, पण तेव्हा काही जाता आलं नाही, तर काही ना काहीतरी असे प्रॉब्लेम असतात, तर त्यामुळे. आणि इथे जाण्या अगोदर पहिल्यांदा आपण इथे पाय धुवून घेऊ. तर त्यानंतर स्वामींच्या इथे मठामध्ये आज कसं स्वामी प्रकट दिन असल्यामुळे कसं खूप गर्दी पण आहे. आणि इथं मस्त अशी सुंदर अशी स्वामींच्या दरबाराच्याच बाहेरच्या बाजूला स्वामींची प्रतिमा अशी इथे रांगोळीमध्ये काढलेली आहे. आणि एवढी काही अशी गर्दी नाही आता, कारण की संध्याकाळचे वाजलेले आहेत, आता 5 वाजलेले आहे, 5 5:30 झालेले आहेत, त्यामुळे कशी एवढी काही गर्दी नाही. दर प्रत्येक वेळेला मी इथे तर गुरुवारी जातेच जाते, ज्या वेळेला कधी काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर त्यावेळेला फक्त अवॉइड करते, नाहीतर आम्ही दर गुरुवारी हे जातोच जातो स्वामींचं दर्शन घ्यायला. तर स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर खूप कसं प्रसन्न वाटतं. आणि आज स्वामी प्रकट दिन आहे, तर इथे लाईव्ह पण दर्शन चालू आहे, म्हणजे कसं तुम्ही इथे बाहेरून पण घेऊ शकतात. तर गर्दी पण आहे आज, कारण की स्वामी प्रकट दिन असल्यामुळे. आणि इथे मस्त स्वामींची सेवा पण चालू आहे. तर स्वामींचं दर्शन घेतलं, त्यानंतर बाहेर आलो, मस्त असं प्रसादी घेतली, हवन होतं इथे, तर तिथे पण नमस्कार केला. त्यानंतर मी इथे घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर काही सामान मागवलं होतं, बिस्किटं संपली होती, आता चहाची वेळ झालेली आहे आणि बिस्किटं पण संपलेली होती, त्यामुळे कसं बिस्किटं मागवली होती, तर ती 10 मिनिटामध्येच आलेली आहेत. त्यानंतर मी आता तुमच्यासोबत इथे एक रेसिपी शेअर करते. तर इथे चुरमुऱ्यांची भेळ कशी बनवतात, म्हणजे भडंग कसा बनवतात, तर मी हे तुमच्यासोबत झटपट अशी आहे. तर तुम्ही इथे बघतायत आता चुरमुरे घेतलेले आहेत.
तर तिखट डाळ घेतलेले, हिरवे वाटाणे जे तुम्हाला रेडीमेड भेटतात, त्यानंतर मसाल्यावाले शेंगदाणे घेतलेले, कढीपत्ता, लसूण घ्यायची बारीक ठेचून, त्यानंतर घेतलेले आहे तिथे शेंगदाणे आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल पण लागणार आहे. आणि इथे सगळे मसाले घेतलेले आहेत. हे जे सगळे मसाले घेतलेले आहेत, जे जे सामान घेतलेलं आहे त्याचं मी तुम्हाला हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि झटपट अशी हेल्दी आणि टेस्टी अशी लागणारी आपली कुरमुऱ्यांची भेळ म्हणजे तुम्ही भडंग बोलू शकता. तर ते कसं बनवतात, तर ते मी काय करते, इथे सगळं सामान घेतलेलं आहे. तर इकडे एका बाजूला कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर कढई छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे तेल. तेल टाकून घ्यायचं. कढई चांगली गरम झाली की तेल घालून घ्यायचं. आणि जे आपण तेल चांगलं गरम झाल्यानंतर जे आपण लसूण ठेचून घ्यायची. लसूण म्हणजे कशी विदाऊट सालं जे सालं नाही काढायची, विदाऊट सालं काढतात अशीच ठेचून घ्यायची. म्हणजे एक 15 ते 20 पाकळ्या अशा भरपूरशा घेतलेल्या आहेत. खूप 1-1.5 किलोची आपण भेळ बनवणार आहे, म्हणजे भडंग बनवणार आहे. त्यानंतर इथे टाकून घेतलेले आहेत मस्त असे तेल टाकून घेतलं त्यामध्ये. त्यानंतर आता आपण हे जे शेंगदाणे आहेत तर शेंगदाणे आपण पहिल्यांदा तळून घेणार आहे. तर त्यासाठी आपण आधी काय करणार आहे, तेलामध्ये एक शेंगदाणा टाकून बघणार आहे की चांगलं तेल गरम झालेलं आहे की नाही. ज्या वेळेला भडंगमध्ये जर त्यावेळेला शेंगदाणे असे तळून घातले ना तर त्याची टेस्ट खूप भारी येते, टेस्टी लागतात आणि म्हणजे खूप खायला चवीला येतात ते. तर ही जी रेसिपी आहे तर ती माझी मोठी आई म्हणजे माझी मोठी काकी आहे ना, तर ती बनवायची. तर थोडीफार लक्षात होती, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावी. आणि आता कसं गरमी पण वाढलेली आहे, तर आपण रोज रोज काय चहा पित नाही संध्याकाळचा, म्हणजे गरमीमुळे कसं चहा पिणं जरा म्हणजे अवॉइड करतो ना आपण गरमीमुळे. त्यामध्ये काय करायचं, ही संध्याकाळी आपण भेळ खाऊ शकतो, म्हणजे तुम्हाला स्नॅक म्हणून पण खाऊ शकतात किंवा तुम्हाला चहाची भूक तर काही ह्याने जाणार नाही आहे, पण तुम्ही थोडंसं भुकेसाठी म्हणून पण तुम्ही थोडीशी भेळ पण खाऊ शकतात. तर हे इथे मी आता चांगले असे शेंगदाणे तळून घेणार तेलामध्ये. तर त्या तेलामध्ये चांगले असे तळून घ्यायचे. आणि कसं तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल, पिकनिकला जाणार असाल किंवा काय कुठे जाणार असाल बाहेर, तर आपण हा कसं म्हणजे घेऊन जाऊ शकतो खायला. म्हणजे कसे कधी भूक लागेल तर पोटभर पण खाणं होतं आणि टेस्टला पण चांगलं असतं. तर असा हा आपला भडंग आहे. तर कोल्हापूर स्टाईलमध्ये थोडासा तिखट होतो, तिखट म्हणजे जास्त आपण तिखट घालतो ना तर त्यामुळे तिखट होतं. तर हा मी असं माझ्या पद्धतीने कसं बनवायची, म्हणजे माझी मोठी आई म्हणजे का माझी मोठी काकी, तर तिला मी मोठी आई बोलते, तर ती बनवायची असं ते थोडंफार माझ्या लक्षात होतं. तर म्हटलं आज तुमच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करावी, म्हणजे तुम्ही बनवून खाल आणि खायला पण चांगले आणि मुलांना लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणाऱ्याला. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही आता कांदा टोमॅटो नंतर पण टाकल्यानंतर कसं तुम्ही भेळ बनवून पण खाऊ शकतात. म्हणजे जी भडंगची तुम्ही भेळ पण बनवू शकता. तर आता इथे शेंगदाणे मस्त असे भाजलेले आहेत. जोपर्यंत भाजायचे तोपर्यंत वरची सालं त्याची निघून येत नाही तोपर्यंत तुम्ही भाजून घ्यायचे. तर ते शेंगदाणे भाजून झाले आणि ज्या लसूण घेतलेली आहे मी ठेचून तर ती आता तेलामध्ये टाकून घ्यायची. बघताय तुम्ही असं अखंड म्हणजे साल नाही काढायची वरची. ज्या वेळेला साल काढतो ना, साल काढून बनवतो ना, साल काढून ज्यावेळेला फोडणी देतो त्यावेळेला टेस्ट खूप वेगळी लागते. त्यानंतर विना सालीची असते ना तर त्याची टेस्ट अति उत्तम लागते. तर इथे पहिल्यांदा मी लसूण टाकून घेणार. त्यानंतर आता जे सगळे मसाले घेतलेले आहेत तर ते पण घालून घ्यायचं. आज प्रकट दिन होता तर स्वामींच्या मठामध्ये पण जाऊन आली, खूप प्रसन्न वाटलं. आणि आता संध्याकाळी घरी आल्यानंतर आता हे इथे आपण रेसिपी बनवतोय. तर इथे घेतलेले आहेत कढीपत्ता. कढीपत्त्याची भरपूर अशी पानं घ्यायची आणि ती कढीपत्ता ज्यावेळेला तुम्ही तेलामध्ये भाजतात ना तर त्यावेळेला तो कुरकुरीत होतो आणि ज्यावेळेला आपण भडंग खातो तर त्याची टेस्ट कुरकुरीत अशी मस्त येते. आणि ते मस्त असं भाजून घ्यायची. आणि आता गरमीमध्ये काय होतं, जास्तीत जास्त आपण बाहेरचं खाणं पण कसं वडापाव समोसा हे ते आपण अवॉइड करतो, कारण की आता गरमीच एवढी वाढलेली आहे. तर तुम्ही काहीतरी हेल्दी आणि थोडंसं असं हेल्दी नाश्ता करू शकतात. म्हणजे तुम्हाला भूक लागली तर तुम्ही हे घरी बनवून ठेवू शकता, ज्यावेळेला कधी तुम्हाला भूक लागेल तर तुम्ही खाऊ शकतात हे असं. त्यानंतर आता आपण इथे मस्त असं कढीपत्ता भाजलेला आहे. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि तेलामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतर कुरकुरीत होतच होतो. आणि इथे जो आपण घरगुती मसाला यूज करतो ना तर तो घेतलेला लाल तिखट, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तुम्हाला जर जास्त तिखट खायचे म्हणजे सवय असेल तर तुम्ही तिखट जास्त वापरू शकतात. तर इथे मी आता मस्त असं तिखट टाकून घेतलं, 4 चमचे टाकून घ्यायचे, 4 ते 4.5 5 चमचे टाकून घेतलेले आहेत, कारण की मोठी एक अशी मोठी 1 किलोची पिशवी असेल ती, तर ती मी घालून घेतली. त्यानंतर हा मसाला सगळं टाकून झाल्यानंतर हळद टाकायची, थोडीशी हळद टाकून घ्यायची, 1 चमचा पूर्ण अशी हळद टाकून घ्यायची. आणि ती पण गॅसची फ्लेम तुम्ही ज्यावेळेला तुम्ही हे मसाले टाकतात ना तर त्यावेळेला तुम्ही गॅसची फ्लेम थोडी स्लो करून घ्या आणि मीठ पण त्याच्यामध्येच टाका. आणि मिठाने कशी मीठ त्याच्यामध्ये टाकलं ना तर ज्यावेळेला आपण हे सगळं मसाले मिक्स करणार ना त्या भेळमध्ये म्हणजे भडंगमध्ये, तर त्यावेळेला टेस्ट वेगळी येते. म्हणजे सगळ्या मसाल्यामध्ये ते मीठ लागून जाणार आणि प्रत्येक एक एक चुरमुऱ्याला हे मसाला आणि मीठ ते व्यवस्थित लागणार आणि त्याच्यानंतर मग त्याची टेस्ट वेगळी छान येते. तर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये साखर आवडत असेल तर तुम्ही वरतून नंतर टाकलात तरीही चालेल. तर मी साखर घेतली होती पण मी काय टाकली नाही, कारण की कसं ते ह्याच्या तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळणार साखर, म्हणून मी टाकली नाही. आणि ते शेंगदाणे जे घेतलेले होते ते मी ह्याच्यामध्ये आधी टाकून घेतले. ते तुम्ही इथे मोठी मोठी अशी परात घेतली, हे घेतलेले एक पातेलं घेतलं, त्यानंतर म्हणजे पातेलं घेतलं, त्यानंतर हे सगळं त्याच्यामध्ये आता ओतून घ्यायचं आणि वरतून अशी मस्त फोडणी द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही मिक्स कराल ना तर तेवढी त्याची टेस्ट चांगली येते आणि मुरल्यानंतर कशी थोडीशी वेगळी लागते टेस्ट त्याची. तर त्यामुळे झटपट असं तुम्ही बनवू शकतात. मुलांना कसं जर मुलांना भूक लागली असेल किंवा स्नॅकला आपण तुम्ही जर आता स्कूलमध्ये जाणार असतील मुलं तर काहीतरी स्नॅक द्यायचं असेल तर तुम्ही हे पण देऊ शकतात. आणि असा हलका फुलका असा नाश्ता आहे तर तुम्ही खाऊ शकतात आवडीने. मुलं सगळी म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते. आणि जर तुम्हाला असं काही वेगळं बनवायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा आणि टोमॅटो पण ॲड करू शकतात. चाट मसाला थोडंसं ॲड करून म्हणजे आपण भेळ टाईप बनवू शकतो. आणि इथे डाळ घेतलेले मसालेवाले शेंगदाणे आणि ग्रीनवाले जे वाटाणे भेटतात तर ते पण टाकले. तुम्हाला अजून काही काजू बदाम किंवा काय ॲड करायचे असेल तर ते तळून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात. आणि हे सगळं आता असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं टाकून झालं ना आता तर असं काहीतरी मोठी ताटली घ्यायची किंवा हाताने केला तर चालेल, पण कसं हाताने केल्यानंतर गरम असते. पण आता मी काय करते, हे थोडंसं पहिल्यांदा प्लेटने करून घेते असं, म्हणजे सगळे मसाले लागतील ते शेंगदाणे याला चुरमुऱ्यांना लागेल. तर हे 2-3 प्रकारचे याच्यामध्ये चुरमुरे असतात तर ते. आणि त्यानंतर इथे असं मस्त असं दोन्ही हाताने मी इथे हलवून घेते, म्हणजे सगळे मसाला तो आहे तो प्रत्येक एक एक चुरमुऱ्याच्या दाण्याला लागेल असं हलवून घ्यायचं. आणि मस्त असं मिक्स करून घेतलं तर तुम्ही फरसाण पण याच्यामध्ये ॲड करू शकता. मी काही फरसाण तेव्हा दाखवलं नव्हतं, पण मंगेश बोलले की फरसाण थोडंसं ॲड केल्यानंतर छान लागेल, तर त्यामुळे मी फरसाण पण थोडंसं ॲड केलं. आणि म्हणजे फरसाण टाकल्यानंतर नंतर आपण कांदा टोमॅटो टाकून मस्त असं थोडी वेगळी टेस्ट करून खाऊ शकतो, चाट मसाला वगैरे. तर इथे मस्त अशी भेळ झालेली आहे. तर तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडली असणार आणि आवडली असेल तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. मस्त अशी झटपट अशी इथे आपली भेळ आणि भडंग असा तयार झालेला आहे. भडंग थोडा लाल असतो, भेळ भेळ पद्धतीने झालेला आहे. आणि आता हे मी मंगेश यांना देते आणि त्यांना विचारते ही टेस्ट कशी झालेली आहे, त्यांचा रिव्ह्यू घेते. तर बघू आपण.
अरे वा, भडंग बनवली आहेस.
आणि टेस्ट करून सांगा मला मालवणी पद्धतीचं भडंग.
वा वा वा, छान दिसतं तर छान आहे. टेस्ट करून सांगतो मी एकदा. कुरकुरीत आणि मुरमुरीत आणि टेस्ट पण एक नंबर झालेली आहे. खूप छान आहे भडंग. मालवणी पद्धतीचा आहे एकदम एक नंबरच आहे.
आवडलं असेल तर, रेसिपी आवडली असेल तर
नक्की आवडणार.
आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.